नमस्कार, आज आपण chakolya बनवणार आहोत. त्यासाठी छोटी वाटी तूर डाळ घेतली आहे. वजनी प्रमाण शंभर ग्राम इतकं आहे. आता सेम त्याच वाटीने एक वाटी मसूर डाळ घ्यायची आहे. मसूर डाळ देखील शंभर ग्राम इतकीच आहे. दोन चमचे यामध्ये घालायचे आहे मूग डाळ. मूग डाळ घातल्यामुळे डाळीला छान घट्टसरपणा येतो. आता ही डाळ आपल्याला छान दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. डाळ स्वच्छ धुवून झाली की यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे डाळीच्या दोन ते तीन इंच वर येईल इतकं. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे व डाळ कुकरला लावून घ्यायची आहे. आता चकोल्याचं पीठ मळायला घेऊ. तर इथे मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे. पिठाचं वजनी प्रमाण म्हणाल तर अडीचशे ते तीनशे ग्राम इतकं आहे. वाटी मी भरताना हलकी भरली होती. अर्धा चमचा हळद, एक छोटा चमचा मिरची पावडर, चवीनुसार घालायचा आहे मीठ. यानंतर एक चमचा ओवा घालायचा आहे. हे छान आपल्याला हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर यामध्ये दोन चमचे आपल्याला तेल घालायचं आहे. तेल गरम वगैरे काहीही करण्याची आवश्यकता नाही. तेल घातल्यामुळे chakolya छान मऊसर अशा तयार होतात. तर हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे व हे पीठ आपण चपातीला पीठ मळतो त्यापेक्षा थोडंसं घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. चकोल्याचं पीठ खूप पातळ मळायचं नाही किंवा खूप जास्त घट्ट. जर का पीठ तुमच्याकडनं घट्टसर झालं तर तयार होणाऱ्या chakolya मऊसूद अशा तयार होणार नाहीत. तर आता पिठावरती थोडंसं तेल घालायचं आहे व हे आपल्याला दोन ते तीन मिनिटं छान मळून मळून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे पीठ छान मऊसर असं होतं. तर हे पहा, पीठ आपल्याला दहा ते पंधरा मिनिटं छान भिजत ठेवायचं आहे. आता वरणाला फोडणी देऊन घेणार आहोत. तर कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल घेतलं आहे. आवडीप्रमाणे घालायचं आहे जिरी मोहरी, एक चमचा ठेचलेला लसूण घालायचा आहे, एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक कापून घालायचा आहे. आता कांदा आपल्याला छान गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. यानंतर यामध्ये एक चमचा ठेचलेलं आलं घालायचं आहे. यानंतर एक छोटा चमचा हिंग घालायचा आहे. हे पण आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. दोन ते तीन हिरव्या मिरच्या घातल्या. हिरवी मिरचीऐवजी तुम्ही लाल सुकलेली मिरची घालू शकता. आता एक मोठ्या आकाराचा टोमॅटो बारीक कट करून घेतला आहे. टोमॅटो घेताना आपल्याला पिकलेलाच घ्यायचा आहे. टोमॅटो घातल्यानंतर हे आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. परतल्यानंतर यामध्ये पावडर मसाले घालायचे आहेत. एक चमचा हळद, एक चमचा बेडगी मिरची पावडर, एक चमचा काळा मसाला. काळा मसाला तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता किंवा याऐवजी तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये सांबार मसालाही घालू शकता. आता हे आपल्याला छान छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. हे परतलं की आपण शिजून घेतलेली डाळ यामध्ये घालायची आहे. डाळ शिजवताना कुकरच्या मी चार ते पाच शिट्ट्या केलेल्या आहेत. डाळ आपल्याला शिजवताना छान मऊसर अशी शिजवून घ्यायची आहे.
यामुळे डा चकोल्यांच्या डाळीला छान दाटसरपणा येतो. तर आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथं मी डाळीच्या तीन ते चार पट इतकं पाणी घातलं आहे. भरपूर पाणी घालायचं आहे, खूप पातळ किंवा खूप घट्ट ठेवायचं नाही. जर का तुम्ही डाळ घट्टसर ठेवली तर नंतर chakolya घातल्यानंतर ती खूप जास्त आळते व खूप घट्टसर अशी होते. तर पीठ पहा आपलं छान भिजून तयार झालं आहे. आता इथं तुम्ही तुम तुमच्या आवडीप्रमाणे चकोल्यांचा आकार तयार करू शकता. म्हणजे चपाती लाटून बरेच जण चौकोनी आकार देतात, तर बरेच जण अशा प्रकारे छोटा गोळा घ्यायचा आहे व तो हाताने थोडासा प्रेस करून याला अंगठ्याने मध्ये दाब देऊन घ्यायचा आहे अशा प्रकारे. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कुठल्याही आकाराच्या chakolya तयार करून घेऊ शकता. तर इथे पहा पिठाच्या सगळ्या chakolya माझ्या तयार झाल्या आहेत. इकडे वरणालाही छान उकळी आली आहे. वरणाला छान उकळी आल्यानंतरच आपल्याला यामध्ये तयार केलेल्या chakolya घालायच्या आहेत. तर आता इथं मी सगळ्या chakolya घालून घेणार आहे. तर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे, खूप मोठा गॅस ठेवायचा नाही. सर्वात शेवटी घालायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ घालताना लक्षात ठेवायचं आहे, आपण डाळीमध्ये मीठ घातलं होतं, परत चकोल्यांच्या पिठामध्ये मीठ घातलं होतं. आता chakolya सोडल्यानंतर त्या थोड्याशा वरती आल्या, नंतर यावरती झाकण ठेवून आपल्याला या पंधरा ते वीस मिनिटं छान शिजून घ्यायच्या आहेत. आता महत्त्वाची गोष्ट, चकोल्यांचा आकार तुम्ही किती जाड पातळ ठेवता त्यानुसार या chakolya शिजण्यासाठी वेळ लागेल. तर खूप पातळ केल्या असतील तर कमी वेळ लागेल, खूप जाडसर केल्या असतील आकाराने तर जास्त वेळ लागेल. आता इथे पहा आपल्या chakolya छान शिजून तयार झाल्या आहेत. बरेच जण याला वरणफळ देखील बोलतात, खूप बरीच वेगवेगळी नावं आहेत. तर आता सर्वात शेवटी यावरती घालायची आहे कोथिंबीर. आता तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यावरती तडका घालू शकता. तडक्यामध्ये लाल मिरची पावडर व थोडासा ठेचलेला लसूण व तुपाचा तडका तुम्ही याला देऊ शकता. तर अशा प्रकारे खूप साधी सिंपल रेसिपी आहे, पण खायला जबरदस्त लागते. रोजच्या चपातीचा व भाजीचा कंटाळा आला असेल तर अशा प्रकारची रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा व आजची दाखवलेली सोपी रेसिपी नक्की ट्राय करा, खाण्यासाठी जबरदस्त लागते. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.